खामखेडा पुलावरील आंदोलक शेतकऱ्यांना पोलिसांनी केले स्थानबद्ध. अधिक माहिती अशी की, इंदूर हैदराबाद 753 एल या रस्त्यासाठी भूसंपादन केलेल्या जमिनीची योग्य मोबदला मिळावा यासाठी 3.5 महिन्यापासून शेतकरी आंदोलन शांततेच्या मार्गाने करत असताना आज पोलिसांनी त्यांना स्थानबद्ध केले.
आवाज न्यायालयाचा.
जमीन, देश के विकास के लिए जमीन जरूर देंगे.
मोबदला पूरा लेंगे.
देश के विकास के लिए जमीन जरूर देंगे.
मोबदला पूरा लेंगे.
आणि त्यांनी जे काही आश्वासन दिलंय त्याप्रमाणे पुढची कारवाई आहे ते वरिष्ठ महसूलचे वरिष्ठ अधिकारी आणि वरिष्ठ स्तरावरती चालू राहील. तुमचं जे काही म्हणणं आहे ते आता शांततापूर्ण मार्गानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोचून पुढचं करा चालू. हे आता आहे, इथून पुढं आता हे काम चालू होईल. ठीक आहे. त्याच्यामुळं आता तुम्हाला जर बसायचं असेल तर शांततापूर्ण रीतीनं माझी विनंती आहे सगळ्यांना की गाडीत बसा, मी तुम्हाला डिटेन करणार आहे.
साहेब, आम्हाला लेखी दिलं त्यांनी म्हणून आम्ही
लेखी दिलं नाही हे मलाही माहिती आहे. ठीक आहे, परंतु तुमची ज्या ज्या पद्धतीनं मिटिंग झालेली आहे, ज्या वरिष्ठ लेवलला मिटिंग झालेली आहे.
मीटिंग मध्ये काय झालेलं आहे तुम्हाला माहित आहे का?
हो, मला आता ते सांगितलं.
753 एल इंदोर हैदराबाद या रस्त्यावर शेतकरी शांततामय मार्गाने आंदोलन करत असताना प्रशासनाचा हा आंदोलन दडपण्याचा प्रकार आहे का? तुम्हाला काय वाटतं?
100% प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना तिथून उचलून आणणे म्हणजे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे. शेवटी घटनात्मक मार्गाने शेतकरी 3 महिन्यापासून, गेल्या 3 महिन्यापासून सगळे व्यापारी वर्गातले किंवा सगळे शेतकरी असतील, मजूर वर्गातले सगळे शेतकरी 3 महिन्यापासून कायम ठिय्या देऊन तिथून काम बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या योग्य मोबदला मिळावा म्हणून आहे. सरकारच्या प्रोजेक्टला विरोध नाही, पण त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी अनेक दरबाराचे जाऊन दरवाजे ठोकले, पण त्यांना त्या पद्धतीमध्ये तसं उत्तर काही आलं नाही, म्हणून ते आंदोलन करताना त्यांच्या आंदोलनात आम्ही पण सहभागी. आता त्यांचं PI साहेब जाऊन त्यांना तिथून डिटेन करून आणलं हे माहीत पडतावर मी इथे आलो. भाजपाचे आमचे मंडळ अध्यक्ष पण इथे आले, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पण इथे आहे, आमचे पण आमचे उपजिल्हाप्रमुख पण आहे, सगळे पदाधिकारी पण शिवसेनेचे आहे. आम्ही शिवसेना भाजपा म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला आम्ही 100% कालही बांधील होतो, आजही बांधील, उद्याही बांधील राहू. अशा पद्धतीत कोणी काय करत असेल तर उद्यापासून या आंदोलनामध्ये आम्ही पण पक्ष म्हणून सहभागी होऊ. शेवटी प्रशासनाने प्रचलित कायद्याप्रमाणे दर देताना शेतकऱ्यांचा विचार करून दर दिला पाहिजे, मला असं वाटतं. शेतकऱ्यांना 2013मध्ये 3200 रुपये स्क्वेअर मीटरप्रमाणे दर मिळतात आणि आता 2025मध्ये गेल्या 12 वर्षाच्या नंतर दर वाढले पाहिजे, कमी झाले पाहिजे? दर कमी झालेले आहेत. 298 रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना, 280 रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना किमान ज्या प्रशासनाने किंवा ज्यांनी काय केलं त्यांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की शेतकऱ्यावर अन्याय आहे आणि शेतकरी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणारा मराठी माणूस आहे. त्याच्यामुळे यांच्यासोबत आम्ही आहे आणि उद्याच आंदोलनाची दिशा आज ठरवू आणि उद्या आणखी चांगल्या पद्धतीने आंदोलन आम्ही सगळेच पक्ष मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून आंदोलन करू.